ग्रामपंचायत नवघरतर्फे दिव्यांग बांधवांना ग्रामपंचायत निधीतून पाच टक्के अनुदानातून divyang nidhi vatap. नमस्कार, आपण पाहताय न्यूज कट्टा एक्सप्रेस. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. ग्रामपंचायत नवघरतर्फे दिव्यांग बांधवांना ग्रामपंचायत निधीतून पाच टक्के अनुदानातून दिव्यांग बांधवांना निधी वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत नवघरच्या सरपंच सविता नितीन मढवी, उपसरपंच प्रियदर्शिनी अविनाश म्हात्रे, ग्रामसेवक अविनाश मधुकर पिंपलकर, माजी उपसरपंच विद्यमान सदस्य विश्वास तांडेल, दिनेश पंडा, संध्या पाटील, ग्रामपंचायत सदस्य आरती चौगुले, कुंदन कडू, अक्षरा जोशी, श्रीमती उषा बंडा, नैना बंडा, श्रीमती रंजना भोईर, कविता पाटील, रत्नाकर चौगुले, नम्रता पाटील, प्राची पाटील, जयमाला पाटील, ग्रामपंचायतमधील स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते अविनाश म्हात्रे, नितीन मढवी, आतिश भोईर, कुंदन बंडा, महावीर पाटील, अरुण पाटील आणि ग्रामपंचायतमधील कर्मचारी उपस्थित होते. ग्रामपंचायत नवघरतर्फे शासनाच्या विविध योजना, उपक्रम, सेवा, सवलती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य सतत अविरतपणे सुरू असून जनतेच्या कल्याणासाठी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ हे प्रयत्नशील असून ग्रामपंचायततर्फे आजपर्यंत अनेक लोकोपयोगी योजना, उपक्रम राबवण्यात आले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून दिव्यांग बांधवांना निधी वाटप करण्यात आला आहे. न्यूज कट्टा एक्सप्रेससाठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.